द्यायची आहे.
सचू, एक्साइटेड?
तर मंडळी, काल रात्री मला यायला जवळपास 12:30-1 वाजला घरी पोहोचायला. गाडीमध्येच खराब झालेली तुम्ही पाहिलं असेल. आता मी वडगाव शेरीच्या सोमनाथ नगर या एरियामध्ये एक फ्लॅट घेतला अपार्टमेंटमध्ये. तर जस्ट आता आवरते, कारण आजचा दिवस खूप स्पेशल आहे, खूप स्पेशल. तर सचिनसाठी गिफ्ट घ्यायला चालले आहे आणि बघू त्याचे रिॲक्शन्स कसे असणार आहे. आणि ऑब्व्हियसली इतकी मोठी गोष्ट आहे की मला पण खूप प्राऊड फील होतं आहे. तर घरातला रूम टूर हा मी तुम्हाला शेअर करेलच, पण त्याआधी हा मध्येच आला आणि मला जे बोलायचं होतं ते राहूनच गेलं. पण असू दे, आता व्हॉइस ओव्हर करते, कारण इथे आमचे थोडे प्रायव्हेट गोष्टी चालू होत्या फायनान्शियली. त्याला वाटलं की म्हणजे ही एक्झॅक्टली त्याला माहिती आहे की त्याच्यासाठी मी फोन घ्यायला चालली आहे. आणि खरं सरप्राईज तर हे नाहीच आहे मुळात. सरप्राईज काय ते तुम्हाला पुढे बघायला मिळेनच. तर त्यांनी ब्रेकफास्ट घेऊन आला, बाहेरून पोहे आणले त्याचे फेवरेट. म्हणजे इथे एक हॉटेल आहे, तो इथे आल्यापासून तिथेच ब्रेकफास्टला जातो जेव्हा केव्हा तो घरी असेल. मला बोलला की चला आज तुझ्यासाठी पण छान आणतो, घरी काहीच करू नकोस, बाहेर जाऊन खाऊया. तोपर्यंत सकाळी सकाळी छान 2 चहा आणि 2 पोहे घेऊन आलेला. मस्तपैकी चहा आम्ही दोघांनी पिला आणि गप्पा टप्पा रंगत. आणि म्हणजे ॲक्च्युली त्याला खरंच म्हणजे अजून माहिती नाही की त्याला नेमका मी कोणता मोबाईल घेते आहे. तर त्याच्या वाढदिवसाला जो मला घ्यायचा होता ना, तो तिथे अवेलेबलच नव्हता. मला जो कलर हवा होता, जे मॉडेल हवं होतं, तर त्याला म्हटलं जेव्हा केव्हा मी पुण्यात येईल तेव्हा मी तुला सरप्राईज गिफ्ट देईल. फोन घेईल हे त्याला माहितीच नव्हतं. त्याला वाटलं एखादा वॉच वगैरे. दरवर्षी त्याच्यासाठी मी 2 वॉचेस घेत असते, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आणि एक त्याच्या वाढदिवसाला. चांगल्या चांगल्या ब्रँडच्या, कॅसिओ, टायटन, ह्याचे झाले, आपलं फॉसल झालं. एक वेळा का असे ना त्याला राडोची वॉच मला तेवढी घेऊन द्यायची आहे.
सचू, एक्साइटेड? <laughs> अरे कॅमेराच्या बाहेर गेला. सचू, एक्साइटेड?
<laughs> तो एक्सायटेड होता, नर्वस होता की नेमकं चाललं काय, नम्रता अशी का वागते, एकदम अशी वियर्ड, म्हणजे मनात एक आणि तोंडावर एक चाललेलं. तर फायनली इथे एक सरप्राईज जे होतं ते लीक झालं. त्याला मी आयफोन स्टोअरमध्ये घेऊन गेले. आणि हां, आता इथे असं झालं की त्याला वाटलं की मी आयफोन 16 घेऊन देते आहे, जो की एक 70,000चा आहे आणि जर आपल्याला 256 GBचा घ्यायचा असेल तो आपल्याला 80पर्यंत जातो. तर माझ्या हातात 75,000 कॅश त्याला माहिती होती की नम्रताकडे 75,000 म्हणजे ती 70,000पर्यंत काहीतरी घेईल असं त्याला वाटलं. पण खरं सरप्राईज तर पुढे होतं, भांडं माझं फुटणारच होतं. मी समोर गेले आणि मी म्हटलं बघा माझ्याकडे 75,000 कॅश आहे, 50,000 रुपये मी तुम्हाला गुगल पेने देईल आणि वरचे जे 15,000 आहे ते तुम्हाला मी कार्ड स्वाईप करून देईल. तर ते म्हटले ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर फायनली त्याला मी घेणार होते आज iPhone 16 Pro Max, जो मला 1,35,000ला पडला आणि वरती 8,000चं पॉवर बँक घेतलं आणि 2,000चं म्हणजे 1,999चं मी त्याला जे चार्जर असतं ना आपलं ॲडॅप्टर ते घेतलं. तर ऑलमोस्ट माझे 1,45,000पर्यंत खर्च झाला असेल, पण it's okay. त्याचा जो आनंद होता ते म्हणजे खूप महत्त्वाचा होता माझ्यासाठी, कारण ना मी खूप दिवसांपासून पैसे असे जमा करत होते की मला त्याला गिफ्ट द्यायचं होतं आणि <laughs> मला माहिती होतं की त्याच्याकडे खूप चांगला फोन आहे सॅमसंगचा, पण यार कसं आहे ना की असतं एक की तो ज्या पोझिशनला आहे तर मला वाटतं की त्यांनी ते घ्यावं. त्यांनी स्वतः तर घेतलं नसतंच, कारण त्याला नाही वाटत ते वर्थ फॉर बाईंग, पण मी म्हटलं असू दे, मी त्याला गिफ्ट करेन. कसं वाटतंय? <laughs>
चायनीज.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
लावून.
त्यांनी आमचे फ्युचर प्लॅनिंग सिक्युअर करण्यासाठी खूप सेविंग्स करतो आहे, माझ्या नावावर सेविंग करतो आहे, मुलांच्या फ्युचर एज्युकेशनसाठी सेविंग्स करतो आहे, एवढं तो करतो आहे, तर हे डिझर्व करतो तो. तर त्यातला मला जो कलर हवा होता ना, टायटॅनियम डेझर्ट कलर, तर त्या दिवशी नाशिकमध्ये अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी स्किप केलं, कारण मला हेच कलर पाहिजे होता. बाकीचे तर सगळे नॉर्मल कलर आहे, व्हाईट, ब्लॅक आणि कॉमन झाले, मला युनिक कलर हवा होता. तर मंडळी, कसं वाटलं माझा आजचा व्हिडिओ, सरप्राईज कसं वाटलं? चला तर मग भेटूया लवकरच. Okay, bye, thank you.